चिंचवड महानगरपालिकेमध्ये कोट्यावधीचा टीडीआर घोटाळा झाला असल्याचा गोप्यस्फोट विधानसभेचे विरोधी विजय यांनी टी केलाय टीडीआर प्रकरणामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाला असून पुणे बेंगळूर महामार्गालगत वाकड परिसरातील मोक्याची दोन हेक्टर जागा केवळ दोनशे रुपये कोटींना महापालिकेने विकासकाला दिली आजचा बाजार मूल्यांचा विचार केला तर यामध्ये सुमारे दीड हजार कोटीहून अधिक रकमेचा टीडीआर घोटाळा झालाय महापालिका आयुक्त शेखर सिंह हे शहरातील तिन्ही आमदारांच्या घरचे घरगडी आहेत का असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तुषार कामथे यांनी पत्रकार परिषदेत केला पाच वर्ष झाली जेव्हा महापालिकेने भाजपची सत्ता आहे तेव्हापासून मालिका ही चालू आहे आणि या दोन वर्षामध्ये महापालिका निरक्षकांची मुदत चांगल्या बातलं अशा अनेक आयुक्तांच्या माध्यमातून केले गेलेले आहेत असा आमचा थेट आरोप आहे व त्याला या शहरातील तिन्ही आमदार साथ देत आहेत म्हणून महापालिकेच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय चित्त चालू आहे आज वाकडमध्ये सर्व नंबर एकशे बावीसमध्ये अडीच हजार कोटीचा घोटाळा झालेला आहे असं आम्ही ठामपणे सांगू इच्छितो आणि त्याचे पुरावे मी आपल्याला देऊ इच्छितो आज महापालिकेने तीन दिवसामध्ये डिगॅट दिलेले आहे जो की नऊ लोकांनी माहितीच्या डिगॅटमध्ये या विषयाची माहिती मागवली दहा दिवस होऊन गेले तरी कोणाला काही माहिती दिलेली नाही आहे परंतु एखाद्या ठेकेदाराला एखाद्या बिल्डरला निविदा म्हणजे सी देताना तीन दिवसामध्ये या लोकांनी अडीच हजार कोटीची सी दिलेली आहे म्हणजेच याच्यामध्ये नक्कीच काय ना काय भ्रष्टाचार हा झालेला आहे महापालिका म्हणून ही माहिती देण्याचा टाळ करत आहे आणि माहिती लपवत आहे आता आमचा ठाम आहे महापालिकेने जेव्हा आरक्षण जावडेकरांना दिलं तेव्हा त्याचा रेट दिलेला आहे पासष्ट हजार एकोणसत्तर रुपये त्याच्यासोबतच महापालिकेमध्ये असे बारा बांधकामं आहेत ज्याची महापालिकेने अशाच पद्धतीने दिलेले आहेत त्याचा रेट आहे सव्वीस हजार सहाशे वीस रुपये अडतीस हजारचे तफावत महापालिकेने दिलेल्या कामांमध्ये आहे बारा बांधका बांधकामांना एक आणि ह्या वाकडच्या इथल्या आरक्षणाला एक म्हणजे अशा याच्यामध्ये महापालिकेची गफलत किती होते हे तुमच्या लक्षात येईल यामध्ये आता सध्या प्रशासक आहे महापालिकेत पण हे प्रशासकाचा एकट्याचा प्रशा निर्णय असू शकतो की शहरा सरकारनेच हा मोठा पाठिंबा या सगळ्या टी टी आर नगर विकास मंत्रालय शिंदेसाहेबांकडे मुख्यमंत्र्यांकडं आहे आणि त्यांचाच आशीर्वाद आहे शेखर सिंग जे आहेत ते प्रशासक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज घोटाळा झालेला आहे ह्या सगळ्या प्रशासकीय व्यवस्थेला असं वाटतं की नागरिकांचं आमच्याकडे लक्ष नाही आम्ही जे काय घोटाळा करू जे काय भ्रष्टाचार करू नागरिक त्याकडं दुर्लक्ष करणार परंतु पिंपरी चिंचवडचा हा नागरिक जो आहे हा आणि पक्ष हे जागरूक आहे आणि अशा प्रकारचे जे घोटाळे आहेत हे घोटाळे जे वडेट्टीवार साहेबांनी बाहेर काढलेले हे घोटाळे आम्ही आंदोलनाच्या रूपात महाविकास आघाडीच्या बी माध्यमातून आम्ही मोठा आवाज या शहरामध्ये उचलणार आहोत आणि त्याचप्रमाणे जे जे काही अनेक आरक्षणाची ही जी काही यादी आहे या यादी देखील आम्ही प्रसिद्ध करणार आहोत हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे मागच्या पाच वर्षामध्ये भाजपच्या सत्तेमध्ये अनेक घोटाळे झालेले आहे आणि हे सगळे घोटाळे आम्ही लोकांसमोर ठेवणार आहोत आणि शहरातील हा नागरिकांचा जो पैसा आहे जो की टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेला आहे हा आम्ही सहजासहजी आम्ही या खाऊ देणार नाही आणि या ठिकाणचे तीन जे आमदार आहेत या शहरातील यांनी खरं वास्तविक पाहता हा भ्रष्टाचार याला वाचा फोडली पाहिजे परंतु ते ती तिघही गप्प आहेत म्हणून नागरिकांच्या मनामध्ये शंका आहे की यांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग आहे तुम्ही न्यायालयीन लढा लढणार आहोत प्रकरणामध्ये स्पेसिफिक विलास जावडेकर निश्चितपणे आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्यायालयात आम्ही जाणार आहे आम्हाला अपेक्षा न्यायालयाचीच आहे आणि या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्थेवरून आम्हाला न्याय मिळणार नाही हे देखील आम्हाला माहीत आहे आम्ही लोकजागृती करू आंदोलनं करू धरणं करू आणि हा प्रश्न धसास लावू आणि हे आरक्षण आज महानगरपालिकेची कपॅसिटी आहे आरक्षण स्वतः डेव्हलप करण्याची कपॅसिटी आहे कशाला देता तुम्ही कायमस्वरूपी महानगरपालिकेचे जे उत्पन्न आहे ते महापालिकेला मिळेल ना मग हे तुम्ही खाजगी ठेकेदारांच्या घशात कशाला एवढी मोठी प्रॉपर्टी घालतात महानगरपालिकेकडं काय महानगरपालिका काय कर्ज बाजारी नाही इतर महानगरपालिकेत सक्षम आर्थिक सक्षम आहे तर हे स्वतः डेव्हलप करू शकतात जसे महानगरपालिकेने हॉस्पिटल डेव्हलप केली त्या पद्धतीने हे देखील एक सावर आणि जंगल, मा। जंगल माल जंगल मालमत्ता म्हणून महानगरपालिकेची काय स्वरूपी राहू शकते ओके हा घोटाळा म्हणजे आतापासूनच आलेला नाही हा पूर्वीपासून या महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या पद्धतीने पाच गेली पाच वर्ष भाजपचं सरकार होतं महानगरपालिके आणि या शहरामध्ये दोन भाजपचे आमदार होते आता एक तिसराही आमदार होता त्यांच्यामध्ये सामील झाले हे सगळे एकत्र मिळून ह्या महानगरपालिकेमध्ये गेल्या काही तीन वर्षापूर्वी स्थायी समितीच्या अध्यक्षाला हात महानगरपालिकेच्या आवारामध्ये अँटी करिस्टांच्या पोलिसांनी लाच घेताना पकडला म्हणजे हा घोटाळा म्हणजे हे भ्रष्टाचार चालूच आहेत त्यांच्या माध्यमातून शिवाय आपण परवा बघितलं की ठिकाणी ठिकाणीसुद्धा ज्या पद्धतीने त्या कारखान्यामध्ये स्फोट झाला पंधरा महिना भगिनीने त्या ठिकाणी आपलं प्राण गमावला मग त्या तिथंसुद्धा जायला ॲम्ब्युलन्स नव्हती तिथं फायर ब्रिगेडची गाडी जाऊ शकत नव्हती त्यालासुद्धा जाऊ तो आमदार आहे हे ज्या पद्धतीने या महानगरपालिकेमध्ये करदात्यांच्या पैशाची लूट चालू आहे आता आमच्या सहकार्याने सांगितलं काम त्यांनी सांगितलं आमदार प्रमुख साहेबांनी सांगितलं की आम्ही वेळ पडली तर न्यायालयासुद्धा जाऊ आणि वेळ पडली तर सगळ्या करदात्या नागरिकांना एकत्र करून हे जन आंदोलन उभं करून या शहरामध्ये नागरिकांना दिलासा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक प्रतिनिधी महाराष्ट्र न्यूज पिंपरी चिंचवड